महाराष्ट्रातले जातीय समीकरण सोडवणं सध्या राजकीय पक्षांना देखील जड जात आहे. एका बाजूला मराठा समाज आरक्षण मागतो आहे, मराठा समाजाला ओबीसी मधून रिझर्वेशन पाहिजे आहे, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज मराठा समाजाला स्वतंत्र रिझर्वेशन देण्यात यावं, त्यांना ओबीसीच्या वाट्याचं रिझर्वेशन देऊ नये अशा प्रकारची मागणी करत आहे. दुसऱ्या बाजूला अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचा वाद देखील पेटलेला आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या उपवर्गीकरणाच्या निर्णयामुळे अनुसूचित जाती जमातीमध्ये देखील वेगवेगळे गट निर्माण झालेले आहेत. आणखी एका बाजूला धनगर समाजाला ST मधून रिझर्वेशन पाहिजे आहे, तर ST ने काल हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा काढलेला होता आणि थेट सरकारच्या विरोधातच उलगुलान केलेलं आहे. या आदिवासींचं म्हणणं असं आहे की आदिवासी समाजासाठी ज्या काही जागा राखीव आहेत सरकारी नोकरीमध्ये, त्याच्यामध्ये खोट्या जातीचे प्रमाणपत्र दाखल करून अनेकांनी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत आणि त्याची पडताळणी करण्यात यावी आणि त्यांच्या नोकऱ्या काढून घेण्यात याव्यात आणि जे ओरिजिनल आदिवासी आहेत त्यांना या नोकऱ्या देण्यात याव्यात, अशा प्रकारची मागणी त्यांनी काल हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चपराशापासून ते थेट संसदेच्या सदस्यत्वापर्यंतच्या जेवढ्या काही जागा राखीव आहेत याच्यामध्ये कुठे ना कुठे घोळ होतो. काही लोक खोटे जातीचे प्रमाणपत्र दाखल करून आतापर्यंत संसदेमध्ये देखील घुसलेले आहेत. आपल्या समोरची महाराष्ट्रातली ताजी उदाहरणं म्हणजे नवनीत राणा आणि सोलापूरचे खासदार 2019 साली जे निवडून आले होते ते सिद्धेश्वर स्वामी, या दोघांचेही जात प्रमाणपत्र खोटे जात प्रमाणपत्र आहेत हे नंतर सिद्ध देखील झालेलं आहे. परंतु काही ना काही करून त्यावरती स्टे आणून हे 5 वर्ष कंप्लीट करतात आणि त्याच्यामुळेच आदिवासी असतील, SC ST असतील किंवा OBC असतील किंवा NT असतील, या सगळ्यांच्याच नोकऱ्यामध्ये कुठे ना कुठे खोट्या जातीच्या प्रमाणपत्राच्या माध्यमातून कुठे ना कुठे घुसखोरी झालेली आहे हे सिद्ध होतं. आणि म्हणूनच आदिवासी समाजाने हा उलगुलान मोर्चा हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला होता. आपल्याला सध्या माहिती आहे की पूजा खेडकरचं नुकतंच प्रकरण ताजं आहे. पूजा खेडकर यांनी देखील खोट्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती IAS पद मिळवलेलं आहे आणि ते प्रकरण सध्या ताजं आहे. अशातच हा जो मोर्चा निघालेला आहे या मोर्चाची दखल सरकार घेणार आहे का असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. हा मोर्चा थेट सरकारच्या विरोधातच होता, कारण सरकार याच्यावरती कोणतीही ऍक्शन घ्यायला तयार नाही आणि म्हणूनच महाराष्ट्रामधले जे जातीय समीकरण आहेत हे जातीय समीकरण कशा पद्धतीने सोडवायचे असा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या शासनासमोर आहे. खोट्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती नोकऱ्या मिळवणं हा काही फक्त आदिवासींचा प्रश्न नाही आहे. तो प्रश्न अनुसूचित जातीचा आहे, तो प्रश्न ओबीसीचा आहे, तो प्रश्न NTचा आहे. या सगळ्याच प्रवर्गामध्ये खोट्या जातीच्या आधारावरती नोकऱ्या मिळवणारे अनेक लोक आहेत आणि म्हणून हा प्रश्न फक्त आदिवासींचा आहे म्हणून आदिवासींच्या मोर्चाकडे आपण बघत बसणं योग्य नाही आहे. हा प्रश्न आपला देखील आहे. आपल्या देखील अनेकांच्या नोकऱ्या याच्या माध्यमातून गेलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण याची पूर्ण चौकशी केली पाहिजे आणि त्या आधारावरती ज्या काही खोटे जातीचे प्रमाणपत्र आहेत त्यांना बाजूला केलं गेलं पाहिजे.
आता आपल्याला प्रश्न पडला असेल की या सगळ्यांची जात पडताळणी झालेली नाही का? तर आपल्याला माहिती आहे की जात पडताळणी करत असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत असतो. नवनीत राणा यांच्या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. नवनीत राणा यांनी शीख चांभार जातीचं प्रमाणपत्र महाराष्ट्रातून काढलेलं आहे. हालाकी महाराष्ट्राच्या 59 जातीमध्ये शीख चांभार या जातीचा उल्लेखच नाही आहे. तुम्ही जर पंजाबच्या अनुसूचित जातीच्या यादीमध्ये शीख चांभार या जातीला शोधलं तर तुम्हाला तिथे देखील शीख चांभार ही जात पंजाबमध्ये सापडत नाही आणि त्याच्यामुळं तिथं जरी नसली तरी ती इथंही नसायला पाहिजे, कारण शीख चांभार हा संबंधच महाराष्ट्रामध्ये येत नाही. पण तरीही नवनीत राणा यांचं जातीचं प्रमाणपत्र योग्य असल्याचं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. हायकोर्टाने नवनीत राणा यांचं जातीचं प्रमाणपत्र खोटं असल्याचं सांगितलेलं होतं. हे प्रकरण नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ते जातीचं प्रमाणपत्र खरं असल्याचं सांगितलेलं आहे. हायकोर्टाच्या प्रकरणामध्ये ज्या समितीने काम केलेलं होतं त्या समितीने देखील नवनीत राणा यांचं प्रमाणपत्र खोटं आहे, चुकीचं आहे असं म्हटलेलं होतं. परंतु सुप्रीम कोर्ट असं म्हणत आहे की समितीच्या या अहवालाकडे दुर्लक्ष करा, कारण नवनीत राणा यांचं प्रमाणपत्र योग्य आहे. आता आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसेल की समिती पडताळणी करून सांगते आहे की नवनीत राणा यांचं प्रमाणपत्र खोटं आहे. दुसऱ्या बाजूला हायकोर्ट देखील सांगत आहे की समितीने घेतलेला निर्णय योग्य आहे. परंतु हायकोर्टाच्या नंतर सुप्रीम कोर्ट असं सांगत आहे की नवनीत राणा यांचं प्रमाणपत्र योग्य आहे, खरं आहे. तुम्ही हायकोर्टाच्या आणि जी काही समिती नेमण्यात आलेली होती त्या समितीच्या अहवालाकडे दुर्लक्ष करा. अशा प्रकारची प्रकरणं कोर्टामध्ये गेल्यानंतर देखील ते सिद्ध होताना दिसत नाही आहेत. जात पडताळणी समितीमध्ये देखील अशा प्रकारचा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो आणि अशा अनेक व्यक्तींना ही समिती जातीचे खोटे प्रमाणपत्र देताना आपल्याला पाहायला मिळते. आदिवासींच्या बाबतीमध्ये खरे आदिवासी आणि खोटे आदिवासी हा वाद आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि जवळपास आदिवासींच्या 50% नोकऱ्या या खोट्या आदिवासींनी मिळवलेल्या आहेत आणि म्हणूनच हे आदिवासी काल हिंगोलीच्या रस्त्यावरती उतरले होते. परंतु हा प्रश्न फक्त हिंगोलीतल्या आदिवासींचा नाही आहे, तर तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या आदिवासींचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न फक्त आदिवासींचाच नाही आहे, तर तो अनुसूचित जातीचा म्हणजेच SCचा देखील आहे आणि तोच प्रश्न ओबीसींचा देखील आहे. ओबीसींना असं वाटत असेल की ओबीसी मध्ये कोणी खोटं प्रमाणपत्र काढू शकत नाही, परंतु त्याच्यामध्ये देखील पूजा खेडकरचं प्रकरण हे तुम्हाला सगळ्यांना ताजं असल्याचं माहिती आहे. नवनीत राणा, सिद्धेश्वर स्वामी आणि आता लातूरचे खासदार डॉक्टर कोळगे यांचं देखील प्रकरण हायकोर्टामध्ये पोहोचलेलं आहे. या सगळ्या जातीच्या प्रमाणपत्रांना चॅलेंज होत आहे, कारण यांनी हे खोटे प्रमाणपत्र काढलेले आहेत आणि म्हणून आपण शासनाकडे सगळ्यांनी मिळून ही मागणी करणं गरजेचं आहे की SC, ST आणि OBC या सगळ्यांच्याच जेवढ्या काही नोकरी लागलेले लोक आहेत त्यांची पुन्हा पडताळणी करण्यात यावी, त्यांचं कास्टचं व्हेरिफिकेशन करण्यात यावं आणि पुनर्पडताळणी करून याच्यामध्ये खोट्या असलेल्या SC, ST आणि OBCच्या या खोटारड्या लोकांना योग्य ती शिक्षा करण्यात यावी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे काही शासनाचे सुविधा आतापर्यंत घेतलेले आहेत किंवा पगारी आतापर्यंत घेतलेले आहेत, त्या पगारींचा मोबदला देखील सरकारने वापस घेतला पाहिजे किंवा त्यांनी जे काही लाभ त्या प्रमाण आधारावरती घेतलेले आहेत ते सगळे लाभ शासनाने रिफंड करायला सांगितले पाहिजेत. आणि म्हणूनच फक्त आदिवासींनीच नाही तर अनुसूचित जाती आणि OBC म्हणजेच इतर मागासवर्गांनी देखील अशा प्रकारचे मोर्चे काढून सरकारवरती दबाव आणणं गरजेचं आहे. हीच एक संधी आहे, सध्या आपण हे करू शकतो, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सरकार अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकतं. आणि जेवढे काही लोक सरकारी नोकरीला आहेत किंवा ज्यांनी खोट्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती नोकऱ्या मिळवलेल्या आहेत त्यांना आपल्याला शिक्षा देखील देता येऊ शकते. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून हा लढा पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपण हे केलं पाहिजे का आणि आदिवासींप्रमाणेच आपण अनुसूचित जाती आणि OBCने देखील सरकारकडे अशा प्रकारची मागणी केली पाहिजे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.